अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी आपल्या भक्तांना कधीही कोणत्याही प्रकारची मागणी करत नाहीत. स्वामी आपल्या भक्तांकडून फक्त मनापासून भक्ती, चांगलं आचरण आणि विचार हे फक्त स्वामींना हवं असतं. स्वामींना जे आपण नैवेद्य दाखवतो ते आपण आपल्या प्रेमापोटी दाखवतो, म्हणजे आपला प्रेम असतं म्हणून स्वामींना आपण नैवेद्य दाखवतो. त्यामध्ये आपण छान छान पदार्थ बनवून स्वामींना नैवेद्य दाखवतो. स्वामींना आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो त्यामध्ये मागील कारण काय आहे? स्वामींना आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो तेव्हा त्या अन्नामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी उतरलेली असते. नंतर जेव्हा तो आपण प्रसाद ग्रहण करतो तेव्हा त्यातून आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी, चैतन्य, नवचैतन्य मिळते. स्वामींच्या आवडीचे पदार्थ जाणून घेऊ आपण. पुरणपोळी, बेसन लाडू, कडबोळी, कांदा भजी, गव्हाची खीर, तांदळाची खिचडी इत्यादी पदार्थ स्वामींना खूप आवडतात. जी सेवा आपण स्वामींची करू ती मनापासून केली तर ती नक्कीच स्वामींपर्यंत पोहोचते. म्हणून आपण मनोभावे स्वामींची सेवा करावी. अगदी अडचणीच्या काळात आपण तारक मंत्र आणि स्वामींचे नामस्मरण केले पाहिजे, त्यामुळे आपले त्यातून नक्कीच सुटका होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.